विरारमध्ये हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली असून लग्नानंतर 7 वर्षांनी बाळ झालं. घरात आनंदाचं वातावरण होतं. अशात 21व्या मजल्यावरून खाली पडल्यानं या 7 महिन्याच्या बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना बुधवार 23 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजता घडली आहे. विकी सेदाणी आणि पूजा सेदाणी हे दाम्पत्य पिनॅकल सोसायटीमधील 21व्या मजल्यावर राहत होते. त्यांचा 7 महिन्याचा मुलगा विश्रांक उर्फ वेद याला झोप येत नव्हती, म्हणून पूजा सेदाणी त्याला कुशीत घेऊन मास्टर बेडरूममध्ये फिरत होत्या. बेडरूममध्ये हवा यावी म्हणून त्यांनी बाल्कनीची स्लायडिंग खिडकी उघडी ठेवली होती. मात्र अचानक फरशी ओलसर असल्यानं त्यांचा पाय घसरला आणि त्या थेट बाल्कनीच्या दिशेनं पडल्या. त्या झटक्यात त्यांच्या कुशीत असलेल्या विश्रांक हा बाल्कनीतून थेट खाली पडला. या दुर्घटनेनंतर तात्काळ त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सेदाणी कुटुंबाला 7 वर्षानंतर मूल झालं होतं, त्यामुळे हा अपघात त्यांच्या आयुष्यात खोलवर रुतलेल्या जखमेसारखा काळा ठसठस ठसा उमटवणारा ठरला आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण सोसायटीत हळहळ व्यक्त केली जाते. स्थानिक पोलीस तपास करत असून सदर घटना ही अपघाती असल्याचं प्राथमिक माहितीवरून स्पष्ट होतंय. ही घटना पालकांनी लहान मुलांची काळजी घेताना अधिक सावधगिरी बाळगण्याची गरज अधोरेखित करते. अनेकदा उंच इमारतींच्या सोसायटीमध्ये इमारतींच्या खिडकीला ग्रिल लावलेलं नसतं किंवा गॅलरी खिडक्या ओपन असल्यानंही रहिवाशांच्या जीविताला धोका निर्माण होतो. त्यामुळे घरात लहान मुले असताना पालकांनी ही खबरदारी घेणं तितकंच गरजेचं आहे.